नमस्कार मंडळी, सकाळी आधी स्वयंपाकाची सगळी तयारी करून ठेवली. स्वयंपाक करताना माझ्याकडे असलेली रामनामाच्या जपाची मंत्रमशीन लावून ते ऐकता ऐकता स्वयंपाक करणं चालू असतं. हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. एकावेळी कुठलीही एक गोष्ट मन लावून करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी विचारलं होतं की कोणते संकल्प तुम्ही करता, तर रोज रामरक्षा, हनुमान चालिसा, श्रीसुक्त, दत्तबावनी, श्री स्वामी चरित्र सारामृतातला एक अध्याय म्हणणं असं ठरलेलं असतं. आणि मध्ये मध्ये पूर्ण महिनाभरासाठी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा मी संकल्प केलेला होता, कारण विष्णू सहस्त्रनाम मला आधी म्हणता येत नव्हतं, परंतु आता म्हणता यायला लागलं आहे. दर गुरुवारी गजानन महाराजांच्या पोथीचा एक अध्याय म्हणायचा, हे आमचं साखळी पारायण आहे आणि ते आम्ही सगळे मिळून करतो. गीतेचा एक अध्याय म्हणतो. नंतर 4 महिने मागचे जे मार्गशीर्ष महिन्यापर्यंत दर गुरुवारी उपवास करून लक्ष्मीचं व्रत केलं, असासुद्धा तो नियम होता आणि तोसुद्धा मी पाळला. आता चैत्र महिन्यात कुलदेवतेची उपासना करण्यासाठी दर मंगळवारी उपवास करून दर मंगळवारी कुलदेवतेची उपासना करायची आहे. तुम्हीसुद्धा नित्यनेमाने असे छोटे छोटे संकल्प सुरू करू शकता. आधी तुम्हाला जर जमले नाही तर तुम्ही 7 दिवसाचा संकल्प करा किंवा मग 21 दिवसाचा संकल्प करा आणि नित्यनेमाने सकाळी लवकर उठून सूर्यदेवतेला अर्घ्य द्या. खरंच तुम्हाला खूप छान वाटेल, खूप प्रसन्न वाटेल. आणि रोज नियमित 1 तास तरी व्यायाम करा. संध्याकाळचं जे जेवण आहे ते 7:30पर्यंत, जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत करा. आणि नेहमी सगळ्यांना चांगलंच म्हणा, कारण जे आपण इतरांना देऊ तेच आपल्याला परत येणार आहे. त्यामुळे बोलताना खूप विचार करून चांगलंच बोला. नेहमी आपली ऊर्जा साठवून ठेवा, म्हणजे तुम्हाला नेहमी सकारात्मक वाटेल. आणि अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये जी मेथीची भाजी दिसते आहे ती मला निकिता पाटील यांनी सांगितलं होतं की तुम्ही मुगाची डाळ घालून लसणाची फोडणी टाकून मेथीची भाजी करा. तशा पद्धतीने मी मेथीची भाजी केलेली आहे आणि खरंच ती खूप छान झाली होती. धन्यवाद.